स्वागत आहे. आज आपण पालकत्वाच्या एका अशा पैलूवर बोलणार आहोत जो खूप महत्वाचा आहे, पण अनेकदा त्यावर हवी तितकी चर्चा होत नाही. म्हणजे मुलांशी मैत्रीचं नातं कसं जोडावं यावर. खरं तर पालक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? जबाबदाऱ्या, शिस्त, नियम, बरोबर?
हम्म.
पण आजच्या जगात जिथे मुलांसमोर इतकी आव्हानं आहेत, तिथे त्यांच्यासोबत एक वेगळं म्हणजे अधिक विश्वासाचं आणि मैत्रीपूर्ण नातं तयार करणं खूप गरजेचं झालंय असं वाटतं. आणि याच विषयावर सविस्तर चर्चा करण्यासाठी मुलांशी मैत्री, पालकत्वाची नवी दिशा. डॉक्टर भारती हे एक प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ आहेत, समुपदेशक आणि पालक प्रशिक्षक म्हणूनही ओळखले जातात. तर आज आपण काय करूया की ह्या लेखाच्या आधारे पालक आणि मुलांमधल्या ह्या नाजूक पण महत्त्वाच्या नात्याच्या अनेक बाजू समजून घेऊया. चला तर मग या विचारांमध्ये जरा खोलवर जाऊया.
नक्कीच. म्हणजे बघा, पालकत्वाची जी पारंपरिक कल्पना आहे ना, ती अनेकदा अधिकार आणि नियंत्रणाभोवती फिरते. की पालकत्व म्हणजे केवळ नियंत्रण नव्हे, तर मुलांच्या भावनिक आणि सामाजिक वाढीसाठी एक सुरक्षित आणि मजबूत पाया रचणं आहे. आणि या पायाचा एक महत्त्वाचा स्तंभ म्हणजे मैत्रीचं नातं. त्यांच्या मते हे नातं फक्त मुलांसाठीच नाही, तर खरं तर पालकांसाठी तितकंच महत्त्वाचं आहे.
हो, हे ऐकायला तर खूपच छान वाटतंय, पण मैत्रीचं नातं म्हणजे नेमकं काय म्हणायचं इथे? म्हणजे पालक आणि मुलांमधली मैत्री ही आपल्या मित्रमित्रांमधल्या मैत्रीसारखी असू शकते का? कारण शेवटी पालकांना तर मुलांवर लक्ष ठेवावं लागतं, त्यांना मार्गदर्शन करायचं असतं, कधीकधी शिस्तही लावावी लागते. मग ह्या दोन्ही गोष्टींचा समतोल कसा साधायचा? काय म्हटलं लेखात याबद्दल?
हो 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 हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मुलांशी मैत्री म्हणजे काही त्यांच्या बरोबरीचे होणे नव्हे, किंवा असंही नाही की पालकांनी आपली जबाबदारी विसरून जावी. तर मैत्रीपूर्ण पालकत्व म्हणजे काय, तर मुलांच्या भावनांना, त्यांच्या विचारांना आणि त्यांच्या अनुभवांना गंभीरपणे घेणं, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करणं.
हं.
अनेकदा काय होतं, पालक मुलांच्या समस्यांना अरे हे काय लहानसहान आहे म्हणून दुर्लक्षित करतात, पण त्या मुलासाठी त्या क्षणी ती समस्या खूप मोठी असते. मैत्रीपूर्ण पालकत्वात मुलांच्या याच भावनांना जागा दिली जाते.
अच्छा, म्हणजे अरे एवढंच ना, रडायला काय झालं त्यात, असं म्हणण्याऐवजी अच्छा तुला खूप वाईट वाटलं का, काय झालं नक्की सांग मला, असा संवाद साधणं अपेक्षित आहे.
असा संवाद
यामुळे मुलांना वाटेल की अरे आपली काळजी घेतली जातीये, आपल्याला कुणीतरी समजून घेतंय.
अगदी बरोबर. यालाच भावनिक सुरक्षितता असं म्हणतात. जेव्हा मुलांना घरात अशी एक भावनिक सुरक्षितता जाणवते, तेव्हा ती अधिक मोकळेपणाने व्यक्त होतात. त्यांना मग त्यांच्या चुकांबद्दल, त्यांच्या मनातल्या भीतीबद्दल किंवा अगदी त्यांच्या स्वप्नांबद्दल बोलायला संकोच वाटत नाही. लेखात एक छान उदाहरण दिलंय. समजा शाळेत मुलाला कमी गुण मिळाले.
अशावेळी एकदम रागावण्याऐवजी किंवा उपदेशाचे डोस पाजण्याऐवजी जर विचारलं की काय वाटलं तुला याबद्दल, कुठे अडचण आली असं वाटतंय तुला, असं विचारलं तर संवादाची एक पूर्णपणे वेगळी दिशा उघडते आणि हा संवादच पुढे जाऊन विश्वासाचा पाया रचतो.
हम्म आणि हा विश्वास निर्माण करण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्नांची गरज आहे, असंही लेखात नक्कीच नमूद केलं असेल, नाही का? कारण हे काही एका दिवसात असं नातं तयार होत नाही.
नक्कीच. की हा विश्वास हळूहळू टप्प्याटप्प्याने कमवावा लागतो. त्यासाठी संवाद सातत्याने खुला ठेवणं खूप गरजेचं आहे. मुलांनी काही विचारलं, अगदी साधा प्रश्न असो किंवा त्यांना गोंधळात टाकणारा एखादा विषय, जसं की आजकालच्या जगात लैंगिकता किंवा नात्यांसारखे विषय, तर ते टाळण्याऐवजी किंवा उडवाउडवीची उत्तरं देण्याऐवजी त्यांच्या वयाला आणि त्यांच्या समजेला पटेल अशा भाषेत शांतपणे, संयमाने उत्तर देणं महत्त्वाचं आहे. जेव्हा पालक असं करतात, तेव्हा मुलांच्या मनात पालकांबद्दल आदर आणि विश्वास दोन्ही वाढतो. त्यांना कळतं की आपल्या मनातले प्रश्न विचारायला ही जागा सुरक्षित आहे.
म्हणजे मोकळ्या संवादाला खूप जास्त महत्त्व आहे. पण फक्त बोलणं पुरेसं आहे का? की घरातलं वातावरण कसं आहे तेही तितकंच महत्वाचं ठरतं?
अर्थातच घरातल्या वातावरणावर डॉ खूप भर देतात. त्यांच्या मते घरात जर सतत तणाव असेल, भीतीचं किंवा एकदम कडक शिस्तीचं वातावरण असेल, तर मुलं तिथे मोकळेपणाने व्यक्त होऊ शकत नाहीत. साहजिकच आहे. या उलट घरात जर हसमुख, हलकंफुलकं आणि स्वीकारणारं वातावरण असेल, तर मुलं अधिक आनंदी आणि आत्मविश्वासू होतात. आता याचा अर्थ असा नाही की घरात दंगा किंवा गोंधळ असावा, तर घरात एक खेळीमेळीचं वातावरण असावं. मुलांसोबत त्यांच्या आवडीचे खेळ खेळणं, त्यांच्यासोबत एखादं चित्रपट बघणं, त्यांच्या मित्रमैत्रिणींबद्दल चौकशी करणं, शाळेत काय झालं किंवा त्यांच्या इतर आवडीच्या गोष्टींबद्दल उत्सुकता दाखवणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधून नात्याला एक प्रकारची ऊब मिळते.
हे खरंय. अशा वातावरणात मुलांना आपलं मत मांडायला भीती नाही वाटणार. पण अनेक घरांमध्ये एक वेगळीच गोष्ट घडताना दिसते, ती म्हणजे तुलना. पालक कळत नकळत मुलांची तुलना करतात, भावंडांशी, मित्रांशी किंवा शेजाऱ्यांच्या मुलांशी. खात याबद्दल काही भाष्य आहे का?
हो, आणि हा एक अत्यंत संवेदनशील मुद्दा त्यांनी मांडलाय लेखात. स्पष्ट करतात की तुलना करणं हे म्हणजे मुलांच्या आत्मविश्वासावर थेट हल्ला करण्यासारखं आहे. अरे, शेजारचा शर्माजींचा मुलगा बघ कसा पहिला येतो, किंवा तुझ्या मोठ्या भावासारखं जरा जबाबदार वागायला शिक, अशी वाक्य मुलांच्या मनात न्यूनगंड निर्माण करतात. त्यांना वाटू लागतं की मी जसा आहे तसा पुरेसा नाही किंवा माझ्यात काहीतरी कमी आहे. आणि हा विचार त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी खूप हानिकारक ठरू शकतो.
पण पालकांना मोस्टली असं वाटत असतं की असं बोलल्याने मुलाला प्रोत्साहन मिळेल, तो अधिक प्रयत्न करेल.
हीच हीच तर पालकांची गल्लत होते, असं भारती म्हणतात.
तुलनेतून प्रोत्साहन मिळत नाही, उलट निराशा येते. त्याऐवजी लेखात असं सुचवलं आहे की प्रत्येक मुलामध्ये काहीतरी खास असतं, काहीतरी वेगळं असतं. पालकांनी ते वेगळेपण ओळखून त्याला प्रोत्साहन द्यायला हवं. समजा एक मूल अभ्यासात इतकं चांगलं नसेल कदाचित, पण ते चित्रकलेत उत्तम असेल किंवा खेळात प्रावीण्य मिळवत असेल, तर त्या गुणांची प्रशंसा व्हायला हवी. मैत्रीच्या नात्यात एकमेकांच्या गुणांचं कौतुक असतं, तुलना नसते.
हं, म्हणजे मुलाच्या आतल्या चांगल्या गोष्टींना खतपाणी घालणं महत्वाचं आहे. पण मग शिस्तीचं काय? म्हणजे नियम आणि मैत्री यांचं संतुलन कसं साधायचं? कारण अनेक पालकांना भीती वाटते की जास्त मैत्री दाखवली तर मुलं डोक्यावर बसतील, नियमच पाळणार नाहीत.
अगदी. हा मुद्दा लेखात अत्यंत महत्त्वाचा मानला गेलाय. स्पष्ट करतात की मैत्रीपूर्ण पालकत्व म्हणजे शिस्तीचा अभाव किंवा अमर्याद स्वातंत्र्य नव्हेच. घरात नियम आणि मर्यादा असणं हे मुलांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या विकासासाठी आवश्यकच आहे. पण फरक आहे तो हे नियम कसे लावले जातात आणि त्यांचं पालन कसं करून घेतलं जातं यात. धाक दाखवून, ओरडून किंवा शिक्षा देऊन नियम लादण्याऐवजी ते नियम का महत्त्वाचे आहेत हे शांतपणे आणि प्रेमाने समजावून सांगणं ते अधिक प्रभावी ठरतं.
अच्छा, उदाहरणार्थ समजा स्क्रीन टाईम मर्यादित ठेवण्याचा नियम असेल तर. तर मी सांगतेय म्हणून बंद कर असं म्हणण्याऐवजी जास्त वेळ स्क्रीन पाहिल्याने डोळ्यांवर काय परिणाम होतो किंवा बाहेर खेळायला जाणं तुझ्या आरोग्यासाठी किती महत्वाचं आहे हे समजावून सांगितलं तर मुलं ते अधिक सहजपणे स्वीकारू शकतात, असं म्हणायचं आहे का?
अगदी बरोबर. याला सहभागी शिस्त म्हणतात, म्हणजे पार्टिसिपेटरी डिसिप्लिन. म्हणजे नियम बनवताना किंवा समजावून सांगताना मुलांना काही प्रमाणात सहभागी करून घेणं. अर्थात अंतिम निर्णय पालकांचाच असतो, पण मुलांना त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, तर त्यांना ते नियम आपल्यावर लादलेले असं वाटत नाहीत. अशावेळी पालक एकाच वेळी जबाबदार मार्गदर्शक म्हणजे वडीलधारी व्यक्ती आणि विश्वासू सोबती म्हणजे मित्र या दोन्ही भूमिका यशस्वीपणे पार पाडू शकतात. ही थोडी तारेवरची कसरत आहे, मान्य आहे, पण अशक्य नक्कीच नाही.
हो ना, आणि ही तारेवरची कसरत आजच्या जगात जास्तच महत्वाची वाटते मला. कारण आज मुलं फक्त घरातल्या वातावरणालाच नाही, तर बाहेरच्या अनेक गोष्टींना सामोरी जात आहेत. इंटरनेट आहे, सोशल मीडिया आहे, मित्रमंडळी आहेत, अनेक बाह्य प्रभाव आहेत. लेखात या आधुनिक आव्हानांचा काही उल्लेख आहे का?
हो, नक्कीच आहे. आजच्या या डिजिटल युगात मैत्रीपूर्ण पालकत्वाची गरज उलट अधिक वाढली आहे. कारण विचार करा, जर घरात मुलांसाठी संवादाचे दरवाजे बंद असतील, जर त्यांना पालकांची भीती वाटत असेल, तर ते त्यांच्या अडचणी, त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या घेऊन कुठे जाणार? ते कदाचित ऑनलाईन अनोळखी लोकांशी बोलतील किंवा मित्रांकडून चुकीचा सल्ला घेतील, जे धोकादायक ठरू शकतं.
सायबर बुलिंग आहे, ऑनलाईन धोके आहेत, यांसारख्या गोष्टींपासून मुलांना वाचवण्यासाठी घरातला मोकळा संवाद हाच खरं तर सर्वात मोठा आधार आहे.
बरोबर. म्हणजे जर मुलाला ऑनलाईन काही त्रासदायक अनुभव आला, तर त्याने तो न घाबरता पालकांना सांगू शकला पाहिजे. आणि हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा त्याला खात्री असेल की पालक ओरडणार नाहीत, उलट समजून घेतील आणि मदत करतील.
नेमका हाच मुद्दा आहे. मैत्रीपूर्ण नातं एक प्रकारचं भावनिक कवच बनतं मुलांसाठी. जिथे त्यांना सुरक्षित वाटतं, विश्वास वाटतो, तिथे ते काहीही शेअर करू शकतात. हे केवळ त्यांच्या सुरक्षितेसाठीच नाही, तर त्यांच्या मानसिक आरोग्यासाठीही खूप जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा पालक मुलांचे मित्र बनतात, तेव्हा ते त्यांच्या आयुष्यातले केवळ निरीक्षक राहत नाहीत, तर सक्रिय सहभागी बनतात.
हे सगळं ऐकून खरंच असं वाटतंय की पालकत्वाची जी पारंपरिक व्याख्या आहे तीच आता बदलते आहे. म्हणजे केवळ मुलांवर नियंत्रण ठेवण्याऐवजी किंवा त्यांना आपल्या मनासारखं घडवण्याऐवजी त्यांच्यासोबत वाढणं, त्यांच्यासोबत शिकणं यावर भर देण्याची गरज आहे.
हो, आणि हा बदल दोन्ही बाजूंनी होतो, म्हणजे एकतर्फी नाहीये हा. की मैत्रीपूर्ण पालकत्वातून केवळ मुलं घडत नाहीत, तर पालक म्हणून आपणही घडतो. मुलांच्या नजरेतून जग बघायला शिकल्यामुळे आपण अधिक सहनशील बनतो, अधिक समजूतदार आणि अधिक संवेदनशील बनतो. मुलांच्या प्रश्नांची उत्तरं शोधताना आपणही नवं काहीतरी शिकतो. त्यांच्यासोबत खेळताना, हसताना आपलंही बालपण कुठेतरी पुन्हा जिवंत होतं. त्यामुळे हे नातं दोन्ही बाजूंनी समृद्ध करणार आहे.
म्हणजे हा एक प्रकारे विन विन सिच्युएशन आहे म्हणायला हरकत नाही. पण हे सगळं प्रत्यक्षात आणणं किती सोपं किंवा कठीण आहे? कारण अनेक पालकांना असं वाटू शकतं की हे सगळं बोलायला ठीक आहे, पण रोजच्या धावपळीत, कामाच्या ताणात हे कसं शक्य होणार? लेखात यावर काही उपाय सुचवले आहेत का?
ती हे मान्य करतात की हे सोपं नाहीये आणि त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. ते काही जादूची कांडी नाहीये. ते क्वालिटी टाईम म्हणजेच दर्जेदार वेळेचं महत्त्व सांगतात. म्हणजे फक्त मुलांसोबत एकाच घरात असणं पुरेसं नाही, तर दिवसातला थोडा वेळ का होईना फक्त त्यांच्यासाठी देणं, त्यांचं न कंटाळता ऐकणं, त्यांच्यासोबत त्यांच्या आवडीच्या गोष्टी करणं. अगदी पंधरा वीस मिनिटं का असेना, पण तो वेळ फक्त त्यांचा असावा. तसेच त्यांनी आई बाबांची शाळा या त्यांच्या कार्यशाळेचा उल्लेख केलाय लेखात, जिथे ते पालकांना अशा प्रकारच्या कौशल्यांचं प्रशिक्षण देतात. यावरून लक्षात येतं की ही एक शिकण्याची प्रक्रिया आहे आणि त्यासाठी मार्गदर्शन सुद्धा उपलब्ध आहे.
म्हणजे इच्छा असेल तर मार्ग नक्कीच आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे ही नवी दिशा समजून घेणं आणि त्या दिशेने पहिलं पाऊल टाकणं.
अगदी बरोबर. आणि हे पहिलं पाऊल म्हणजे काय, तर आपल्या मुलाकडे एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून बघायला सुरुवात करणं.
त्याचं स्वतःचं मत असू शकतं, त्याच्या स्वतःच्या भावना असू शकतात, हे स्वीकारणं, अधिकार गाजवण्याऐवजी समजूतदारपणा आणि आपलेपणा दाखवणं, हीच मैत्रीपूर्ण पालकत्वाची खरी सुरुवात आहे.
तर Dr Suresh Bharati यांच्या मुलांशी मैत्री, पालकत्वाची नवी दिशा या लेखाच्या आधारे आज आपण पाहिलं की पालक आणि मुलांमधलं नातं हे केवळ जबाबदारी आणि शिस्तीच्या पलीकडे कसं जाऊ शकतं. ते विश्वास, संवाद, सहभाग आणि समजूतदारपणावर आधारलेलं असू शकतं. आणि हे केवळ मुलांच्या भावनिक आणि सामाजिक विकासासाठीच महत्त्वाचं नाहीये, तर संपूर्ण कुटुंबात एक सकारात्मक आणि आनंदी वातावरण तयार करण्यासाठीही महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि लेखाचा जो महत्त्वाचा संदेश आहे तो हाच की असं नातं मुलांना केवळ चांगले नागरिक बनवत नाही, तर त्यांना आत्मविश्वासपूर्ण, सहानुभूतीशील, संवेदनशील आणि आनंदी व्यक्ती म्हणून घडायला मदत करतं. मैत्रीपूर्ण पालकत्वातून पालक आणि मुलं दोघेही एकत्र शिकतात, एकत्र वाढतात. हे नातं एकतर्फी नाहीये, ते दोन्ही बाजूंनी एकमेकांना समृद्ध करणारं असतं.
खरंच यावर खूप विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आजची ही चर्चा संपवताना ऐकणाऱ्या प्रत्येकाला विचार करण्यासाठी एक प्रश्न सोडून जाऊ इच्छिते. आपल्या मुलांशी किंवा घरातल्या लहान सदस्यांशी असलेल्या नात्यात मैत्रीचा धागा अधिक घट्ट करण्यासाठी, अधिक विश्वास निर्माण करण्यासाठी आजपासनं अशी कोणती एक लहानशी पण महत्त्वाची गोष्ट करता येईल, जी कदाचित भविष्यात मोठा सकारात्मक फरक घडवू शकेल?